Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गेल्या काही दिवसांपासून बडनेरा शहरातील पत्रकारांनी जॉईंट जर्नलिस्ट असोसिएशन स्थापन करून एकजूट दाखवून बडनेरा शहरात पत्रकार भवन बांधण्याचा बहुमताने निर्णय घेतला आहे. बडनेरा शहर हे अमरावती शहराचे मुख्य उपनगर असल्यानं सुमारे दोन लाख लोकसंख्या असलेले शहर आहे. अन्यथा बडनेराच्या आसपासच्या ग्रामीण भागातील अन्यायकारक शोषित जनतेला अमरावती येथे जाऊन पत्रकार परिषद घ्यावी लागली. त्यांचा आवाज अमरावतीतच सरकारी प्रशासन किंवा पत्रकारांपर्यंत पोहोचवा हे बघून बडनेरा शहरातच पत्रकार भवन बांधून सर्व घटकांना त्यांच्या हक्काच्या अभिव्यक्तीसाठी जवळपास एकच जागा मिळेल अशी सुविधा मिळावी यासाठी आज बडनेराच्या पत्रकारांनी संयुक्त पत्रकार भवन बांधण्याची मागणी बडनेराचे कर्तव्यदक्ष आमदार रवि राणा यांच्याकडे केली आहे. पंचवीस जानेवारी रोजी निवेदन देण्यात आले. यावर आमदार रवि राणा यांनी बडनेरा नई वस्तीमध्ये भव्य पत्रकार भवन बांधण्याची घोषणा केली व त्यासाठी आपल्या आमदार विकास निधीतून पंधरा लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे आणि लवकरच येथे पत्रकार भवन बांधण्यात येईल अशी घोषणा बडनेरा यांच्या उपस्थितीत करण्यात आली. निवेदन आमदार रवि राणा यांना देण्यात आले आहे. यावेळी बडनेराचे सामाजिक कार्यकर्ते लाईक पटेल, युवा स्वाभिमानचे शहराध्यक्ष अजय जयस्वाल, विलास वाडेकर उपस्थित होते. बडनेरा येथील पत्रकारांमध्ये मंगेश चव्हाण, सिद्धार्थ बनसोड, मुख्तार अहमद, मच्छिंद्र भाटकर, अब्दुल शफीक शेख, साजिद शहा, सादिक शहा आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अब्दुल शफीक, अमरावती.
हा सगळ्यात चांगला मोठा एरिया आहे. बडनेरा नवी वस्ती जुनी वस्ती मिळून सगळे electronic media, print media, social मीडियाचे सगळे पदाधिकारी, सगळ्यांची मागणी आहे की बडनेरा नवीन वस्तीमध्ये पत्रकार भवन झालं पाहिजे आणि पत्रकार भवन हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि त्या स्तंभाला मजबूत करण्यासाठी लोकशाही पद्धतीनं इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियासाठी पंधरा लाख रुपयाचं पत्रकार भवन हे मी माझ्या निधीमधून देणार आहे. त्या संदर्भात सगळे पत्रकार या ठिकाणी एकत्र आले, सगळ्यांनी मला निवेदन दिलं, मागणी केली आणि त्या मागणीला आजच्या आज मी मंजुरात देत आहे की पंधरा लाख रुपयाचं पत्रकार भवन नवी वस्ती बडनेराला आपण स्थापन करू.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.